आपण प्रश्न नीट वाचून घेऊया आधी. Falsehood takes the place of truth when it results in unblemished common good. तिरुकुरल, असत्य हे सत्याचे स्थान घेते जेव्हा त्याचा परिणाम निष्कलंक सार्वजनिक कल्याणात होतो. ठीक आहे. बघा, मी आधीच्या लेक्चरमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की मेजर प्रॉब्लेम आन्सर रायटिंगचा किंवा जिथं आपण स्ट्रक होतो तो काय असतं, इंट्रोडक्शनचा पार्ट. इंट्रोडक्शन दोन तीन गोष्टींसाठी महत्वाचं आहे. एक तर प्रकार तो लॉजिकली आपल्याला मेन बॉडीमध्ये घेऊन जातं आणि दुसरं आपल्याला अशा प्रकारे आन्सर स्ट्रक्चर करायचं आहे की जेथून आपलं काय होईल, कम्प्लीटनेस आन्सरला असेल. एखादा आस्पेक्ट आपण मिस केलाय असं व्हायला नको. तर त्या कंटेक्स्टमध्ये ज्या वेळेला तुम्ही डेली बेसिसवरती किंवा रुटीनली काय करताय, आन्सर स्ट्रक्चरिंगची एक्झरसाइज करताय, त्यावेळेला मी सांगेन की एक नंबरिंग ऍक्टिव्हिटी करा की प्रश्नात किती आस्पेक्ट आहेत. एक आहे फॉल्सहुड, ठीक आहे, place of truth when result in unblemished common good, आणि इवन तिरुकुरल हा एक आस्पेक्ट आहे. तो प्रश्नात असे चार गोष्टी आहेत ज्या प्रॉमिनंट आहेत. आयदर मी तिरुकुल्लर यांच्याबद्दल मला जर काही माहिती असेल किंवा त्यांच्या थॉट प्रोसेस आयडिओलॉजी मधलं मला काही माहिती असेल तर त्यांनी सुरुवात करू शकतो, कॉमन गुडनी स्टार्ट करू शकतो, truth पासून स्टार्ट करू शकतो किंवा फॉल्सहुड पासून करू शकतो. या चार पैकी तुमच्या मते मोस्ट अप्रोप्रिएट स्टार्ट कशाने होईल? बघा, हे काय होतं, कोटेशन बेस्ड क्वेश्चन मध्ये ज्यांचं कोटेशन आहे त्यांच्याबद्दल फार काही आपल्याला माहित असतंच असं नाही आणि ते एक्सपेक्टेड पण नाहीये म्हणजे असं, पण काही ठिकाणी ते वर्क होतं. जसं की सॉक्रेटिसचं कोट त्यांनी विचारलं होतं युपीएससीने की system of relative morality which is based on relative emotional state, असं काहीतरी एक क्वेश्चन होता. तर त्यावेळेला जर तुम्हाला सॉक्रेटिसची फिलॉसॉफी माहिती असेल तर काय होतं, तो प्रश्न लिहायला मदत होते. आता तिरुकुल्लरची यांची बेसिक फिलॉसॉफी काय याच्याबद्दल जर आयडिया नसेल तर त्यापासून सुरू करून चालणार नाही, बरोबर. मग मी म्हणेन की तीन कोणत्या गोष्टी आहेत त्या तीनपैकी कशाने सुरुवात करायला पाहिजे? I have one thing as a falsehood, second is truth, third is common good. आता हे परत एकदा की नक्की इंट्रोडक्शन ह्या तीनपैकी कशाने करायची हे व्हिज्युअलाइज करायला हे तिन्ही पण करू शकतो आणि ते बरोबरच असेल, चूक असं काही नाही. पण आपण काय म्हणतोय, मोस्ट अप्रोप्रिएट अँड कम्प्लिटनेस देणारी कोणती? जर मला तिन्ही प्रकारे करता येणार असेल तर पहिला इमॅजिन करा मी हेडिंग कोणती देणार आहे. कोणती हेडिंग देणार म्हणजे मेन बॉडीचा पार्ट असणार आहे. काय हेडिंग देणार बरं या प्रश्नामध्ये मेन बॉडीमध्ये?
Falsehood takes place
How falsehood takes the place of truth when it results in unblemished common good. मला हे मेन बॉडीमध्ये दाखवून द्यावं लागेल की ज्यावेळेला कॉमन गुड होतं त्यावेळेला असत्य पण कशाची जागा घेते? सत्याची. थोडक्यात कॉमन गुड वरती आणि त्याचा फॉल्सहुडच्या रिलेशनशिप सोबत मी कंटिन्युअसली मेन बॉडीमध्ये बोलणारच आहे. याचा अर्थ कशापासून सुरुवात करायला पाहिजे? truth. आता हे हा आस्पेक्ट आहे ना, मोस्ट ऑफ the तुमचे कॉम्पिटिटर मिस करणार. इमॅजिन करा की तुम्ही truth च्या सिग्निफिकन्स किंवा इम्पॉर्टन्सनी स्टार्ट केलं. एक फ्लो लक्षात घ्या. आता तुम्ही काय केलं, truth चं इथिक्स किंवा मॉरॅलिटी मधलं इम्पॉर्टन्स याने स्टार्ट केलं, इंट्रोड्यूस केलं आणि याला बेसिक तुमचे ज्या गोष्टी आहेत ना की बेसिक सिलेबस मधल्या, त्या कशा लिंक करायच्या मी तुम्हाला सांगतो. आधी फ्लो बघूया. त्यानंतर मी सांगितलं की how तिरुकुल्लर is equating falsehood with the truth when it is resulting in unblemished common good. ठीक आहे, हे दुसरं आस्पेक्ट सांगितलं. तिसरं मी सांगितलं की in spite of that, in present context when world has shifted towards post truth world, परत truth चं महत्व काय करावं लागणार आहे? अंडरलाईन करावं लागणार आहे. ठीक आहे, ही माझी कन्क्लुडिंग थोडंसं हे असेल. जर तुम्ही truth चं इम्पॉर्टन्स आधीच सांगितलं नाहीत किंवा हे ते बरोबर सांगितलं नाहीत तर ते काय होईल, नंतर कुठेतरी चिपकवल्यासारखं पॅचवर्क टाईप होईल. आता मला truth चं इम्पॉर्टन्स सांगताना परत बेसिक कन्सेप्च्युअल क्लॅरिटी लागेल. See, there are there are two major types of values. मूल्यांचे दोन प्रकार पडतात. वन is intrinsic values, आंतरिक मूल्य किंवा त्याला स्वतोमूल्य असं मराठीत म्हणतात, आणि दुसरं आहे इन्स्ट्रुमेंटल व्हॅल्यू, साधन मूल्य. Instrumental value means that value is important to achieve something else. I am treating that thing as a means to an end. म्हणजे मी म्हटलं व्यायाम हा चांगल्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. व्यायामाला मी काय ट्रीट करतोय? As a means. मी असं म्हटलं इंट्रेन्सिक व्हॅल्यू म्हणजे काय? ज्या व्हॅल्यू स्वतःहून मूल्यवान आहेत, तुम्ही दुसरं काहीतरी अचीव्ह करणार आहात, दुसरं काहीतरी मिळणार आहे त्याच्यातून, म्हणून ते महत्वाचं नाही. त्या व्हॅल्यू इटसेल्फ काय आहेत? व्हॅल्युएबल आहेत. Truth in moral philosophy is considered as intrinsic value. truth ला काय कन्सिडर केलं जातं? इंट्रेन्सिक व्हॅल्यू कन्सिडर केलं जातं. म्हणून गांधी काय म्हणतात? सत्य हाच ईश्वर आहे, truth is God. किंवा भारतात छांदोग्य उपनिषद आहे, बाकीचे अन्य काही उपनिषद आहेत, त्यात truth is dharma, dharma is a truth, धर्म हाच सत्य आहे, सत्य हाच धर्म आहे असं सांगितलेलं आहे.
याचा अर्थ सत्याला महत्व आहे. आपल्याला माहिती आहे सत्यमेव जयते कुठल्या उपनिषदात म्हटलंय? मंडूक उपनिषद सांगितलेलं आहे. सो याचा अर्थ सत्याला महत्व मॉरल फिलॉसॉफीमध्ये दिलेलं आहे. सो मी इनिशियली सांगितलं की truth is considered as intrinsic value आणि इलस्ट्रेट केलं गांधींनी कसं म्हटलंय, छांदोग्य उपनिषद कसं म्हटलंय. But तिरुकुल्लर is considering truth as a instrumental value and the end being साध्य काय करायचं आहे? Common good. To achieve common good you can take help of falsehood as well. तुम्हाला जर सार्वजनिक कल्याण साधायचं असेल तर तुम्ही कशाची मदत घेऊ शकता? इव्हन असत्याची मदत घेऊ शकता. येते लक्षात? म्हणजे बेसिक कन्सेप्टला कसं जोडायचं ते त्याच्यावरती आधी होल्ड लावला पाहिजे आणि मग प्रश्नाला ते रिलेट करता आलं पाहिजे. So intrinsic value, instrumental value. आणि मग हे सांगितल्यानंतर सांगा how falsehood takes the place of truth when result in unblemished common good. मग ते सांगण्यासाठी मी वेगवेगळ्या प्रकारच्या मॉरल फॉलो फिलॉसॉफी फॉलो करू शकतो. जसं की युटिलिटेरियनिझम आहे, प्रयोजनवाद, उपयुक्ततावाद, जो सांगतो greatest good for greatest good for greatest number, जास्तीत जास्त लोकांचं कल्याण होईल अशी गोष्ट करायला पाहिजे. भारतीय परंपरेत पण ते सांगितले, सर्वेत्र सुखिनः संतु सर्वे संतु निरामया, सगळ्यांचं कल्याण हो. आणि मग ती होणारी गोष्ट जर असत्याच्या आधारावरती झालेली असेल तरी ती काय असेल? जस्टिफाईड होईल, असं त्यांचं म्हणणं. क्लिअर आहे? अजून काय सांगता आलं असतं इथे? इथे अजून एक वापरता आला असता अप्रोच, तो आहे इथिकल रिलेटिव्हिझम, नैतिक सापेक्षतावाद. नैतिक सापेक्षतावाद काय म्हणतो? Morality or ethics depends on situation, place and all other factors. It depends on definite kind of circumstance. कुठल्या परिस्थितीत, म्हणजे समजा मी असं म्हटलं absolute ethics or objective ethics, तर मला सत्य हे कुठल्याही परिस्थितीतच बोलावं लागेल, नेहमी खरे बोलावे. पण मग समजा एखादी चोर आहे, एखादा दहशतवादी आहे, तो मला विचारतोय की ही जागा कुठे आहे, घातपात करण्याच्या कृतीसाठी मदत होणार आहे, तर रिलेटिव्ह इथिक्स काय सांगेल, सापेक्ष इथिक्स काय सांगेल, सिच्युएशनल इथिक्स काय सांगेल?
तुम्ही त्यावेळेला खोटं बोलले तर उलट जास्त चांगलं परिणाम होणार आहे. सो इथिकल रिलेटिव्हिझम क्लिअर आहे. हे या प्रकारची मेन बॉडी फॉर्म करण्यासाठी इथिकल अप्रोचेस वरती होल्ड पाहिजे, जो आपण लगेच थोडंसं बघूया की कोणते अप्रोच ऍटलिस्ट डोक्यामध्ये असायला पाहिजे. क्लिअर आहे इथपर्यंत? सो हे समजून सांगायला पाहिजे होतं की कॉमन गुड कसं होतंय. इव्हन जेव्हा पर्सनल लाईफमध्ये तुम्ही बघता, त्या आईन्स्टाईनला त्याच्या आई त्याच्या शिक्षकांनी सांगितलं असतं तिच्या आईला की हा तुमचा मुलगा येड आहे, त्यावेळेला ती नाही सांगत त्याला. काय सांगते की तुझ्या शिक्षकांनी सांगितलं की तू इतका जिनियस आहेस की तू या शाळेमध्ये न राहता सुद्धा शिकू शकतोस. सो त्यावेळेला ते टेम्पररी काय होतं, एक प्रकारचं असत्यच होतं, पण त्याच्यातून काय निर्माण झालंय, आईन्स्टाईन सारखा माणूस ज्याचा अल्टिमेटली कोणासाठी फायदा झालाय, जगासाठीच, कॉमन गुडसाठीच फायदा झालेला आहे. पण मग हे सांगताना परत शेवटीवर यायला पाहिजे की truth महत्वाचं आहे, सत्यावरती हे करायला, खास करून पोस्ट truth वर्ल्डमध्ये याचा गैरफायदा घेतला जाऊ शकतो या गोष्टीचा. क्लिअर आहे?